गावा माग पंढरी हिर आली गोदामाई. गावा माग पंढरी हिरती आली गोदामाई.
तर भावांनो, तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ कशा प्रकारे कसे झाले, तुम्हाला पण अशा प्रकारे प्रीमियम व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहे तर चॅनल जॉईन करा, कारण की तिथे आपण ट्रेंडिंग टॉपिक ऑडिओवरती ऑल ओव्हर व्हिडिओवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला अजून सुद्धा जॉईन केलं नसेल लगेच जॉईन करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला Alight Motion open app open करून घ्यायचा आहे. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट केला आहे, बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता सॉंगला आपण अशा प्रकारे बीट लावलेत. बीट लावल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मिडवर यायचे. मिडवरती आल्यानंतर एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून ह्या पी एन जीला थ्री डॉटवर दिसायचं, तिथून तुम्हाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं आहे. फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. ह्या पी एन जीला काही शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर ह्या पी एन जीला दोन पॉईंट चोवीस कट करायचं. कट केल्यानंतर मित्रांनो बघू दोन पॉईंट चोवीस सेकंद जी पी एन जी आहे
पोटी वो आली गोदा.
ह्या पी एन जीला आठ पॉईंट दोन सेकंदवर कट करून घ्यायचं. कट करून घ्यायचं. ह्या चोवीस दोन पॉईंट चोवीस सेकंद दिले, आठ आठ पॉईंट दोन सेकंद जी पी एन जी आहे पी एन जीला काय मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायची. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी एक स्मॉलमध्ये ॲड झाले. ॲड झाल्यानंतर ह्या पी एन जीला आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावलेत त्या ठिकाणी पी एन जी कट करून घ्यायचं आहे. कट करून शेवटची पण पी एन जी अशा प्रकारे काय कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व पी एन जी ॲड केलेत. ॲड केल्यानंतर ह्या पी एन जीला बीट जिथे जिथे ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी आपण कट करून घेतले. कट करून घेतल्यानंतर कट करून घेतल्यानंतर मित्रांनो एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचा आहे. प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक करून मिडवरती मिडवरती आल्यानंतर एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो ते व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनलला सहजपणे भेटून जाईल, ते तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करून आपल्या व्हिडिओमध्ये वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ पुन्हा आपण ॲड करून घेतले. ॲड करून घेतले दोन चोवीस सेकंदवर कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतलं ह्या फुल थ्री डॉटवर क्लिक करा. क्लिक करून फुल कंप्लीट करून घ्यायचं. बेडिंगवर जायचे, बेडिंगवर लाईटमध्ये जायचे, लाईटमध्ये गेल्या स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ ॲड झालेला आहे. ॲड झाल्यानंतर ह्या ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ जे अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो ह्या ब्लॅक स्क्रीनचा एक व्हिडिओ कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी लेअर केल्यानंतर दोन पॉईंट चोवीस सेकंद राहायचे, चोवीस सेकंदावर पेस्ट लेअर करून घ्यायचं. पेस्ट लेअर करून घेतल्यानंतर ह्या इथं पण लेअर अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर समोर याच्या चार पॉईंट सतरा सेकंद राहायचे, इथून पण पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर आपण पी ब्लॅक स्क्रीन अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तीन पी एन जीला हे आपला इफेक्ट अप्लाय झाला. आपल्या चौथ्या पण पी एन जीला
हिरेच्या पोटी वो.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सहा पॉईंट आठ सेकंद राहायचे, इथून पण पी एन जी अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या चारी पण पी एन जीला ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मिडवरचे मिडवरती आल्यानंतर एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून थ्री डॉट क्लिक करा, फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर ह्या पण पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर तीन नंबरचा ऑप्शन जे आहे तिथून तुम्हाला ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर अशा प्रकारे एक व्हाईट इफेक्ट आहे, इफेक्ट ॲड करून घ्यायचं. ॲड करून बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर लाईटमध्ये जायचं. लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली white P N G add झाले. ॲड झाल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक केलं मिडवरची मिडवरती आल्यानंतर मित्रांनो एक नेमची पी एन जी पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं ह्या पण पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी आणि नेमची पी एन जी पण ॲड झाले. ॲड झाल्यानंतर ह्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे तुम्ही आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केलेला आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे. फर्स्ट पी एन जी दिसत पी एन जीला टच केलं, टच केलं इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी आहे पी एन जीला टच केलं, टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. पेस्ट इफेक्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे सेकंड पी एन जी आहे पी एन जीला टच केलं, टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर जे दोन एकोणतीस सेकंद जी पी एन जी आहे पी एन जीला त्या एक पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. ह्या एक पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय करून घेतल्यानंतर हे दुसऱ्या पी एन जीचा इफेक्ट आहे ते चार पी एन जीला ज्या ज्या ठिकाणी आपण ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ लावले त्या त्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी ब्लॅक स्क्रीनचा आपला व्हिडिओ अप्लाय केलेला आहे त्या त्या ठिकाणी आपण हे इफेक्ट दोन नंबरचा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली चार पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे third P N G P N G दिसत ते पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट वरती यायचे. बीट माप प्रोजेक्ट वरती आल्यानंतर बीट माप प्रोजेक्ट वरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आठ पॉईंट दोन सेकंद पी एन जी पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे. फर्स्ट पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून आठ पॉईंट तीन सेकंद पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे. अप्लाय केल्यानंतर जी शेवटची दोन पी एन जी आहे पी एन जीला आपण तेच इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय केले. अप्लाय केल्यानंतर अशा प्रकारे काय आपला व्हिडिओ क्रिएट झालेला आहे. व्हिडिओ गॅलरी गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला दिसत असेल तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी.